एकीकडे राज्याच्या मुख्यमंत्रीपदासाठी चढाओढ चाललेली असताना भारताच्या बाहेर ऑस्ट्रेलियासारख्या देशामध्ये देशाचं भविष्य ठरवणाऱ्या मुलांसाठीचा एक नवीन कायदा ऑस्ट्रेलियाने एक नवीन कायदा जगासमोर आणलाय. या कायद्यानुसार सोळा वर्षाच्या खालील मुलांना फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर, व्हॉट्सॲप यासारखे कुठलेही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म वापरता येणार नाहीये. एकंदरीत हा कायदा जसा ऑस्ट्रेलियाने सर्वांसमोर आणला तसं सर्वांच्या नजरा आश्चर्याने ऑस्ट्रेलियाकडे वळल्या. खरं तर ऑस्ट्रेलियाला हा कायदा आणण्याची गरजच का पडली? असा कायदा भारतात येऊ शकतो का? या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी ऑस्ट्रेलियाने नक्की काय तरतूद केली आहे, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अक्षय, आपण पाहतायत गोष्ट छोटी डोंगराएवढी. चला तर सुरू करूया. आजकाल सोशल मीडियाचा ट्रेंड खूप वाढलाय आणि आता फक्त प्रौढच नाही तर लहान मुलं देखील सोशल मीडियावरती बराच वेळ घालवू लागलेत. कदाचित यामुळेच ऑस्ट्रेलियाने सोळा वर्षाखालील मुलांसाठी फेसबुक, इंस्टाग्राम आणि टिकटॉक सारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती बंदी घालण्याची योजना आणली आहे. तसं विधेयक सुद्धा ऑस्ट्रेलियाच्या विधिमंडळामध्ये पास करण्यात आलंय. सोळा वर्षाखालील मुलांकडून सोशल मीडियाचा वापर करण्याबाबत देशात नवा कायदा करावा लागेल असं ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथनी अल्बानीज यांनी म्हटलंय. ते म्हणालेत की फेसबुक आणि टिकटॉक सारख्या ॲप्समुळे त्यांना ही बंदी घालण्यास भाग पाडलं जात आहे. पंतप्रधान म्हणालेत की या ॲपवरती मुलांसाठी बंदी घातली नाही तर त्यांना मोठा दंड भरावा लागू शकतो. पालकांसाठी देशात हे पाऊल उचललं जात आहे. सोशल मीडियामुळे मुलांचं खूप जास्त नुकसान होत आहे आणि हे नुकसान होण्यापासून मी थांबवतोय. माझ्या सिस्टीमवर आजही फेसबुक, टिकटॉक सारख्या प्लॅटफॉर्मवर मला अशा गोष्टी दिसतात ज्या मुलांनी बघायला नाही पाहिजे, ज्या मला बघायच्या नाही आहेत. ऑस्ट्रेलिया सरकार सोशल मीडियाच्या वापरासाठी वयोमर्यादा निश्चित करण्याच्या तयारीत आहे आणि लवकरच या संदर्भातील नवीन कायदा सुद्धा लागू होऊ शकतो. ए एफ ईच्या वृत्तानुसार या कंपन्यांना या कायद्याची आणि नवीन नियमांची अंमलबजावणी कशी करता येईल हे ठरवण्यासाठी त्यांना एक वर्षाचा कालावधी दिला जाईल. आता ऑस्ट्रेलिया हे पाऊल का उचलतोय आणि सोशल मीडियामुळे मुलांवर काय नुकसान होतंय ते आपण जाणून घेऊया. सोशल मीडियावरती जास्त वेळ वाया घालवणाऱ्या मुलांच्या वर्तनात बदल होऊ शकतो. यामध्ये चिडतेपणा, चिंता, नैराश्य, झोपेशी संबंधित समस्या, कमी आत्मसन्मान आणि लक्ष केंद्रित करण्यास असमर्थता यासारख्या समस्या दिसतात. या सर्व गोष्टी वाढत्या मुलांसाठी चांगल्या नाहीयेत. जेव्हा मुले सोशल मीडियावरती जास्त वेळ वाया घालवतात तेव्हा त्यांना गुंडगिरीला बळी पडण्याचा धोकाही वाढतो. मुले त्यांचे तपशील सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती शेअर करतात, ज्यामुळे त्यांची माहिती ही चुकीच्या लोकांपर्यंत पोहोचते. मुलांचे फोटो आणि वैयक्तिक माहिती चुकीच्या हातात जाण्याची भीती असते. बेडरूममध्ये स्क्रीनचा जास्त वापर केल्यामुळे मुलांमध्ये लठ्ठपणाचा धोका वाढू शकतो. दररोज दीड तासांपेक्षा जास्त टीव्ही पाहिल्याने चार ते नऊ वर्ष वयोगटातील मुलांमध्ये लठ्ठपणा येऊ शकतो. जे मुले दिवसातून पाच तासांपेक्षा जास्त वेळ टीव्ही किंवा स्क्रीन पाहतात त्यांचं वजन शून्य ते दोन तास टीव्ही पाहणाऱ्या मुलांच्या तुलनेत पाच पट जास्त असतं.
आता पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे भारतात असा कायदा लागू करता येईल का? तर सत्सक विवेक बुद्धीचा विचार करून बघायचं झालंच तर हा भारत तरुणांचा देश आहे. भारतात तरुणांची संख्या आजही झपाट्याने वाढते. भारतात गुन्हेगारीचा आकडा जर आपण बघितला तर मुख्य गुन्हेगार हे तरुण असल्याचं पाहायला मिळतं. आणि या सर्व गोष्टींची सुरुवात होते ती सोशल मीडियावरती दाखवल्या जाणाऱ्या गुन्हेगारी जगताला बघून. मग अशा स्थितीत सोळा वर्षाखालच्या मुलांसाठी ऑस्ट्रेलियाने आणला तसा कायदा आणणं अवघड आहे का? तर अजिबातच नाही. पण तशी मानसिकता, यंत्रणा आपल्या सरकारने ठेवायला हवी आणि या देशाच्या प्रगतीसाठी आवश्यक गोष्टींना सर्वांनी सकारात्मक प्रतिसाद देणं गरजेचं आहे. परंतु इथे चांगल्या गोष्टीला सुद्धा डोक्यावर घेऊन आकांड तांडव करणाऱ्या डोक्यांची अजिबात कमी नाहीये. त्यामुळे हा कायदा भारतात तरी येणं तूर्तास शक्य नाहीये. असा जर कायदा भारतात आलाच तर भारत हा नवयुवकांचा देश आहेच, परंतु नवयुवकांना एका योग्य वाटेवर चालायला कुणीही अडवू शकणार नाही इतकं मात्र नक्की. पण पुन्हा एकदा प्रश्न येतोय, सरकारची मानसिकता आणि सर्वांचं सकारात्मक प्रतिसाद हा खूप जास्त महत्त्वाचा आहे. परंतु सध्याची परिस्थिती बघता सध्या तरी असा कुठलाही कायदा भारतात येणं तूर्तास तरी शक्य नाही आहे. तूर्तास इतकं. धन्यवाद.